मी श्री हरिबाबा विद्यालयाचा विद्यार्थी आहे. माझे नाव यश प्रदीप आंबेरे आहे. मी तुम्हाला प्रगत शेतीविषयी माहिती देणार आहोत. प्रगत शेती काळाची गरज आहे, कारण त्यामुळे उत्पादनाची वाढ, शेती अधिक शाश्वत होते आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारते. आधुनिक तंत्रज्ञान, सेंद्रिय शेती आणि एकात्मक शेती पद्धतीचा अवलंब अवलंब करून पद्धत मातीची सुपीकता टिकवून ठेवते आणि पर पर्यावरणाचे संरक्षण करता येते. पारंपरिक शेतीमध्ये रासायनिक खते आणि कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे होणारी नापीक टाळण्यासाठी प्रगत शेती आवश्यक आहे. प्रगत शेतीचे फायदे: उत्पादनाची वाढ, शाश्वत शेती, जमिनीचे आरोग्य, उत्तम दर्जाची उत्पादने, शेती शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारणे. धन्यवाद.